नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मी milind Sitaram Patil, Konkan पदवीधर मतदारसंघ यामधला उमेदवार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे अनेक कारण आहेत. आपल्याला माहिती आहे की झाले पदवीधर जे आहेत त्या पदवीधरांचे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे फक्त पदवीधरांचेच नाही आहे, बेरोजगारी एवढी भयंकर वाढलेली आहे, त्याच्यावर कुठल्या प्रकारचं शासन पाहिजे त्या प्रमाणात लक्ष देत नाही. खास करून पदवीधरांचे प्रश्न जे आहेत ते अनुत्तरितच आहेत. आता आपल्याला माहिती आहे की तलाठीसारखी एक्झाम होते, TCS exam होते, त्याच्यावर हजार हजार रुपये फीस ठेवली जाते. आणि मला प्रश्न पडतो की 1000 रुपये फीस देऊन जव्हार मोखाड्यासारखा जो व्यक्ती आहे त्याला मुंबईला पवईला जावं लागतं. यावर कधी पदवीधर जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कधी प्रश्न उचललेत का? MPSC UPSC सारखी जर एक्झाम, MPSCची एक्झाम जर आपण बघितली, या एक्झाममध्ये नियमितपणा नाही आहे. म्हणजे नियमित रिझल्ट लावणं, वेळेवर नियोजनानुसार ह्या होत नाही गोष्टी. याच्यावर खऱ्या अर्थाने एखादा आंदोलन करतोय, उपोषण करतो, एखादा जर अशा प्रकारचा एखादा तरुण असेल ज्याला खरेखर प्रश्नांची जाणीव आहे. आज आपण बघतो खाजगी शिक्षक आहेत शाळेमध्ये, बऱ्याच शिक्षकांना मे महिन्याचा पगार मिळत नाही, बऱ्याच शिक्षकांचं कुठल्याही प्रकारचं नियमानुसार PF cut होत नाही. याच्यावर हे लोकप्रतिनिधी खास करून पदवीधर मतदारसंघाचे असतील किंवा शिक्षक आमदार असतील, हे का प्रश्न उचलत नाहीये? कारण का त्यांना ह्या प्रश्नाची जाणीव नाहीये. मी प्रश्न पडतो की त्यांनी कधी आंदोलन केलंय का रस्त्यावर, कधी त्यांनी तलाठीची एक्झाम दिली का, कधी त्यांनी MPSCची पूर्वपरीक्षा दिली का? मग दिली असेल तर चांगली गोष्ट, दिली असेल तर त्यांना तो अनुभव असता. आणि अजिबात ह्या गोष्टीचा अनुभव नसता रस्त्यावर बसणं, आंदोलन करणं, उपोषण करणं, या पद्धतीचा जर तुम्हाला सर्वसामान्य उमेदवार पाहिजेत असेल तर मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि आतापर्यंत एक नॅरेशन निर्माण झालेलं आहे की पदवीधर म्हणजे तो सुशिक्षित असतो, ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि 3 वर्षानंतर आपण नाव नोंदणी करतो. जवळजवळ 23 वर्षाचा युवक आहे आणि राजकीय लोकांनी असा पायंडा पडलेला आहे की यांना आम्ही काही पाकिटं देऊन 4-5 हजार रुपये देऊन विकत घेतो. हा पायंडा बदलण्यासाठी मला प्रश्न पडतो की मला जेव्हा मी फॉर्म भरण्याचा विचार केला, मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही फॉर्म भरणार, तुमच्याकडे किती पैसे आहेत? मी त्यांना एकच उत्तर दिलं की फॉर्म भरण्यासाठी, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी किंवा राजकारणामध्ये उभं राहण्यासाठी या पदवीधर मतदारसंघामध्ये पैसा लागतो हेच मला माहीत नाहीये. कशासाठी पैसा पाहिजे? मला मतदान करणारे जे आहेत सुशिक्षित आहेत, मी अपेक्षा करतो की ते योग्य ते निर्णय घेतील आणि विधिमंडळामध्ये आपल्या प्रश्न मांडणाऱ्या उमेदवाराला ते पाठवतील, अशी मी विनंती करतो. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून माझे जे खंत आहे ती मी खंत व्यक्त करणार आहे, काही व्यथा व्यक्त करणार आहेत, माझा अनुभव शेअर करणार आहे. धन्यवाद. जय.